आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Vanchit Bahujan Aghadi Sangli जिल्हा महानगरपालिका क्षेत्र यांच्या वतीने समता नगर येथे मोफत नेत्र तपासणी शिबीर. वंचित बहुजन आघाडी महानगरपालिका क्षेत्राच्या वतीने माननीय नितीन सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली समता नगर गल्ली नंबर दोन प्रभागातील संघटक अकबर भाई अडगुडी यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मोफत डोळे तपासणी शिबीर घेण्यात आले. या शिबिराला मोठा प्रतिसाद मिळाला. या शिबिरासाठी न्याबनेत्र रुग्णालय एमआयडीसी मिरज यांचे मोलाचं सहकार्य लाभले. यावेळी रियाज कलिमट्टी, सुलतान खाटीक, मनोज बजेंत्री, सॅमसंग कांबळे, असलम जमादार, मोहित साखरे, महबूज मुल्ला, आयान पटेल, राजू शेख, राहुल परदेशी, सतीश खरात, किशोर कांबळे, मोहित साखरे, कुपवाड शहर वंचित बहुजन आघाडीचे मोहन साबळे, सांगली शहरचे वंचित बहुजन आघाडीचे इरफान केडिया, ऋषिकेश कोलप, नजीर हुसेन झारी, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते समता नगर येथील रहिवासी माननीय इकबाल भाई भालदार, स्वाभिमानी गुंठेवारी संघर्ष समितीचे युनुस चाबुकस्वार, शाही ईदगाहचे चेअरमन महबूबली मनेर आदी प्रमुख पाहुणे या डोळे तपासणी शिबिरासाठी उपस्थित होते. शेवटी माननीय संजय पुजारी यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या सर्वांचे आभार मानले.
मिरज येथील समतानगर परिसरातील लोकांना व त्यांच्या डोळ्याच्या आरोग्यासंदर्भात जे अडचणी आहेत तो इथला सर्वसामान्य नागरिक आणि इथला रहिवासी डोळ्यासमोर ठेवून महानगरपालिका क्षेत्रातील वंचित बहुजन आघाडी तसेच नॅब नेत्र रुग्णालय मिरज यांच्या संयुक्त माध्यमातून आज इथं जे डोळ्याचे विकार असतील त्या संदर्भातलं आरोग्य तपासणी शिबिर आपण आयोजित केलेलं आहे. त्याच्यानंतरही त्याच्या संदर्भातल्या ज्या काय अडचणी असतील त्या डिटेक्ट करून त्यानंतर त्याच्यावर उपचार करण्याचीही पुढे आपण त्याच्यामध्ये तजवीज करणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिका क्षेत्रातील जो आरोग्याचा विषय आहे तो अतिशय गंभीर होत चाललेला आहे आणि जो महाग होत चाललेला आरोग्याचा विषय आहे त्याच्या संदर्भात व्यापक मोहीम उभार उभी करण्यासाठी दोन्ही तिन्ही पातळ्यांवर इथनं पुढच्या काळामध्ये वंचित बहुजन वंचित बहुजन आघाडी काम करणार आहे. ज्याच्यामध्ये आपण आज लोक म्हणजे ज्या यंत्रणा आहेत त्यांच्या माध्यमातून लोकांना शिबिर आणि या माध्यमातून आरोग्य देण्याचा प्रयत्न करणारच आहोत. पण येणाऱ्या काळामध्ये ज्या त्या सभागृहामध्ये जिथं ह्या आरोग्यासंदर्भातले निर्णय होतात आणि हे आरोग्य जे आज महाग होत चाललेलं आहे ते सर्वसामान्य माणसाच्या आवाक्यात राहिलं पाहिजे. इथली शासकीय यंत्रणा आरोग्याच्या संदर्भातली असतील, सिव्हिल हॉस्पिटल असतील, महानगरपालिकेचं पीयूसी सेंटर्स असतील, हे कशा पद्धतीने कार्यरत होतील, तसंच जन आरोग्य माध्यमातून नवीन ज्या काही यंत्रणा उभ्या राहिलेल्या आहेत त्याही कसं सक्षमपणे उभे राहतील आणि कार्यरत होतील यासाठी येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी काम करणार आहे. आणि सर्वसामान्य माणसांचा जर आवाज सभागृहात घालवायचा असेल तर या माध्यमातून लोकप्रतिनिधी जे ज्या या गोष्टींना किंवा ह्या निर्णयांना जबाबदार असतात ते याच याच्यातले लोकप्रतिनिधी, ह्याच भागातले लोकप्रतिनिधी कसे जातील याच्यासाठी वंचित बहुजन आघाडी येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करणार आहे. आणि ह्याच माध्यमातून आपल्याला लो लोकांच्या शिक्षणाचा, आरोग्याचा आणि रोजगाराचा हा केंद्रबिंदू धरून या वंचित बहुजन आघाडी पुढच्या काळामध्ये काम करणार आहे. आणि ह्या सगळ्या मोहिमेमध्ये आणि ह्या सगळ्या चळवळीमध्ये सर्वांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि यामध्ये साथ द्यावी एवढं मी आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भीम, जय संविधान.